नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय आठवा, ज्याचं नाव आहे पाशुपत राजाची विनंती आणि सूर्याबरोबर युद्ध. तर चला मग सुरू करू. तीर्थयात्रा करीत करीत मच्छिंद्रनाथ द्वारकेस आला. तेथे त्याने गोमतीचे स्नान केले व द्वारकानाथास प्रसन्न करून तो अयोध्यास आला. शरयू नदीचे स्नान करून तो रामदर्शनाकरिता निघाला. त्यावेळी अयोध्येमध्ये सूर्यवंशीय राजा पाशुपात राज्य करीत होता. तो राजा आपल्या सर्व लवयाजमासह श्री रामचंद्राचे दर्शन घेण्याकरिता मंदिरात आला होता. त्यामुळे त्या लवाजम्यातून वाट काढीत मच्छिंद्रनाथ मंदिराच्या दाराजवळ आला. परंतु त्यास तेथील रखवालदाराने अडवले. तरीही मच्छिंद्रनाथ तसाच पुढे जाऊ लागला असता रखवालदाराने त्यास मारू लागले, मागे लोटले. मच्छिंद्रनाथ खूप रागावला, पण थोडा विचार करून त्याने ठरवलं की नोकर माणसासोबत कशाला भांडावे. राजाने आत जाऊन देवास नमस्कार केला. हे पाहताच मच्छिंद्रनाथाने स्पर्शास्त्र जपून विभूती फेकली. त्याचबरोबर राजा जागच्या जागी खिळून राहिला. हे पाहताच सगळीकडे मोठा गोंधळ माजला. त्या राजाचा प्रधान हुशार होता. त्यांनी आपल्या लोकांना सांगितले की कोणा साधूस आपल्या नगरामध्ये कोणी त्रास दिला आहे काय याची चौकशी करावी. त्यावेळी त्यास समजले की मंदिराच्या दारातच काही गडबड झाली होती. प्रधानाने शोध घेऊन मच्छिंद्रनाथास शोधून काढले. त्याला विनीत भावाने नमस्कार करून प्रधान म्हणाला, महाराज, आपण आमच्यावर दया करावी. आपण क्षमाशील आहात, तेव्हा आपण क्षमा करावी व या आलेल्या संकटामधून मुक्त करावे. प्रधानाचे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथाचा राग शांत झाला व त्याने परत विभूती फेकून विभक्त मंत्र जपून ती विभूती फेकली. त्याबरोबर राजा सावध होऊन जमिनीवरून उठून उभा राहिला. प्रधानाने आता राजा उठलेला आहे हे कळताच मच्छिंद्रनाथास आदरपूर्वक मंदिरात घेऊन गेला व राजास घडलेली सर्व हकीकत सांगितली. राजाने मच्छिंद्रनाथास नमस्कार केला आणि प्रश्न केला, आपले शुभनाम काय?
मला मच्छिंद्र म्हणतात, असे उत्तर त्याने देताच राजास खूप आनंद झाला, कारण त्याने मच्छिंद्रनाथाची कीर्ती अगोदरपासूनच ऐकली होती. मग त्याने मोठ्या सन्मानाने मच्छिंद्रनाथास राजवाड्यामध्ये नेले व सिंहासनावर बसून भक्तिभावाने त्याची षोडशोपचारे पूजा केली आणि हात जोडून उभा राहिला. राजाची ही निष्ठा पाहून मच्छिंद्रनाथ मनी संतोषला आणि आशीर्वाद देण्यासाठी विचारता आला, राजा, मी प्रसन्न झालो आहे. तुझ्या मनात काही मागण्याचे असेल तर अनमान न ठेवता माग. तेव्हा राजा म्हणाला, महाराज, माझी फक्त एकच इच्छा आहे. मी सूर्यवंशामध्ये जन्म पावलो आहे, तेव्हा कृपा करून मला श्री रामचंद्राचे प्रत्यक्ष दर्शन द्यावे, त्यामुळे मी कृतार्थ होईन. मच्छिंद्रनाथ म्हणाला, तथास्तु, मी आत्ताच तुला श्री रामचंद्राचे दर्शन घडवितो. असे म्हणून मच्छिंद्रनाथ बाहेरच्या प्रांगणात येऊन उभा राहिला. धूम्रास्त्राचा जप करून त्याने विभूती सूर्यावर फेकली. विभूती फेकताच सर्व आकाश धुराने व्यापले. यामुळे सूर्य व सूर्याचा सारथी अरुण यांना काहीच दिसेनासे झाले. मग सूर्याने वायुअस्त्र मंत्रून बाण सोडला. वाऱ्यामुळे धूर सर्व दिशांनी विभागून नाहीसा झाला. मग मच्छिंद्रनाथाने पर्वतास्त्राची योजना केली. त्यामुळे सूर्याच्या रथाला जागोजागी अडथळे येऊ लागले. त्यानंतर मच्छिंद्रनाथाने ब्रह्मास्त्र मंत्र जपून विभूती फेकली. त्याने सूर्याचा सारथी व रथाचे घोडे भ्रमिष्ट बनून अयोग्य दिशेने जाऊ लागले. सूर्याने ज्ञानास्त्र सोडून त्यांना भ्रममुक्त केले. यावर मच्छिंद्रनाथाने वाताकर्षणशास्त्र मंत्र जपून विभूती फेकली. त्यायोगे सूर्य, त्याचा सारथी अरुण आणि रथाचे घोडे यांचा श्वासोच्छ्वास थांबला व त्यामुळे रथ उलथला. त्याचबरोबर सूर्यही रथाबरोबर खाली पडला. आकाशस्थ सूर्य भूमीवर पडताच त्याच्या तेजाने पृथ्वीचा दाह होऊ लागला व त्यामुळे पृथ्वीवरील काही भाग आगीच्या भक्ष्यस्थानी येऊन पडला. ताबडतोब मच्छिंद्रनाथाने उदकास्त्र सोडले, ज्यामुळे भरपूर पाऊस पडून सूर्याचा अतिशय दाह काहीसा शांत झाला. सूर्य जमिनीवर बेशुद्ध पडल्याने सर्व देव घाबरू घाबरून गेले. ते सर्व देव ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकराकडे गेले. त्या तिघांसह ते मच्छिंद्रनाथाजवळ आले. मच्छिंद्रनाथाने सर्वांना नमस्कार केला व तो म्हणाला, पाशुपत राजा हा सूर्यवंशातील आहे, पण हा सूर्यदेव त्याच्याकडे पाहत सुद्धा नाही. सूर्यास हा राजा नावडता आहे. त्याने याच्याकडे पाहावे म्हणून मला हे सगळे करावे लागले. त्याशिवाय माझ्या साबरी विद्येला सूर्याने हरकत न घेता मला मदत करावी, हाही माझा दुसरा हेतू आहे. तरी या पाशुपत राजास श्री रामचंद्राचे प्रत्यक्ष दर्शन हवे आहे. तरी हे देवाधिदेवा, तू हे कार्य कर. हे ऐकताच विष्णू त्यास म्हणाला, तुझ्या म्हणण्याप्रमाणे आम्ही करू, पण प्रथम तू सूर्याला मूर्छित केले आहेस त्यास तू सावध कर. तो सावध झाला म्हणजे सर्व काही होईल. वीरभद्र, युद्धाच्या वेळी आम्ही तुझ्या सांगण्याप्रमाणे करण्याचे ठरविले आहे. त्याशिवाय पूर्वी नागअश्वत्थ वृक्षाखाली तू प्रार्थना केली तेव्हा आम्ही सर्व काही तुझ्या म्हणण्याप्रमाणेच करण्याचे कबूल केलेले आहे. असे सर्व असता तू आता शंकाधीन का झाला आहेस? तरीही मच्छिंद्रनाथ परत म्हणाला, पाशुपत राजास श्रीरामाचे प्रत्यक्ष दर्शन घडले पाहिजे. मच्छिंद्रनाथ असे बोलत आहे त्या क्षणी साक्षात श्री रामचंद्र प्रकट झाले. श्री रामचंद्राचे पाशुपत राजा व मच्छिंद्रनाथ यांनी दर्शन घेतले व साष्टांग प्रणिपात केला. मच्छिंद्रनाथ म्हणाला, हे श्री रामचंद्रा, तू अत्यंत श्रेष्ठ आहेस. माझ्या साबरी विद्येच्या कवित्वामध्ये तुझे नाव येईल असे तू करावेस व मला या कार्यात सर्व प्रकारची मदत करावी अशी इच्छा आहे. त्यावर श्री रामचंद्र म्हणाले, देवाधिदेव, तीन देवांचा अवतार या दत्तात्रयाचा तू शिष्य आहेस. त्या ब्रह्मा विष्णू महेशांचा कृपाशीर्वाद व वरदहस्त तुझ्या डोक्यावर आहे. असे असताना आम्ही तुला मदत करणार नाही असे कसे होईल? तू प्रत्यक्ष कविनारायणाचा अवतार आहेस. आम्ही सगळे तुला हर प्रकारची मदत करू. श्रीरामाचे बोलणे ऐकताच मच्छिंद्रनाथाने वायुस्त्र मंत्र जपला व विभूती फेकली. त्याबरोबर सूर्य सावध झाला. त्यानंतर सूर्याला पूर्ण हकीकत समजली. सूर्यनारायणाने मच्छिंद्रनाथास शाबासकी दिली व त्याच्या सांगण्यावरून साबरी विद्येच्या कवित्वास सर्व प्रकारचे सहाय्य करण्याचे कबूल केले. पाशुपत राजा रामदर्शनाने खूप आनंदित झाला होता. त्याने श्री सूर्यनारायणाचे दर्शन घेऊन नमस्कार केला. यानंतर सर्व देव आपापल्या स्थानी गेले. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करण्यासाठी मार्गक्रमण करू लागला आणि इथे अध्याय आठवा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अध्याय नववा. धन्यवाद.